महाराष्ट्रामधील सर्वात दुर्मिळ दिसणारे पाच प्राणी. नंबर एक, माळढोक आणि याला ग्रेट इंडियन बस्टर्ड पण म्हणतात. हा जगातील सर्वात मोठ्या उडणाऱ्या पक्ष्यांपैकी एक आहे आणि आता अतिसंकटात असलेल्या प्रजातीमध्ये गणला जातो. आणि हा सोलापूर आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या नानंज माळढोक अभयारण्यात पाहायला मिळतो, पण त्याची संख्या आता खूपच कमी झाली आहे. नंबर दोन, खवले मांजर. याला जगभरात सर्वात जास्त तस्करी होणारा प्राणी मानला जातो. त्याच्या खवल्यांसाठी मोठ्या प्रमाणात शिकार होते, त्यामुळे तो अत्यंत दुर्मिळ झाला आहे. हा प्राणी विदर्भ आणि पश्चिम घाटातील काही भागांमध्ये रात्रीच्या वेळी पाहायला मिळतो. नंबर तीन, रानपिंगळा. हा एकेकाळी विलुप्त झालेला मानला गेलेला पक्षी आहे, जो अठराशे चौऱ्याऐंशी नंतर थेट एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये पुन्हा आढळला. हा प्राणी खरंच अतिसंकटात आहे. नंबर चार, स्लेडर लोरिस म्हणजेच वनमानव. हा रात्री सक्रिय असणारा आणि अत्यंत लाजाळू असल्याने तो कमी प्रमाणात दिसतो. त्याच्या नैसर्गिक अधिवासाचा व्यास आणि अवैध व्यापारामुळे तो दुर्मिळ झाला आहे. नंबर पाच, जंगली कुत्रा. हा निवासस्थानाचा व्यास आणि पाळीव कुत्र्यांकडून होणाऱ्या रोगांचा संसर्गामुळे त्याची संख्या जगभरात कमी झाली आहे.